सगळ्यांका गुड मॉर्निंग. गणपती बाप्पाचो आज 10वो दिवस हा. आमचे 7 दिवसाचे होते, मी 11 दिवस पाळलेत, पण आमच्याकडे शक्यतो 7च दिवस पाळतात. काही जण <clears throat> गणपतीच्या पहिल्या दिवशीपर्यंत श्रावण पाळतात, त्यानंतर सोडतात. गौरीला खाणारे पण बरेच जण आहेत. सो मी आलोय मावरे बाजारात. सुलभा आत्याक केलेले फोन, तिने सांगितलं वडापाव घेऊन ये. सो आत्यासाठी वडापाव घेतलाय आणि निघालोय आत्याच्या दिशेने. तर ही असं आमची सुलभा आत्या आणि हा आहे आमचा फोंड्यातला फिश मार्केट.
भाऊजी पिशवी घ्या.
जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघताय.
मासे महाग झाले. हा कुपी मासा आहे, कुपी मासा.
मासे महाग झाले.
हे सुरमई आहेत काका, हे सुरमई आहे, ही मोठी सुरमई आहे.
सुलभा सुलभा एक बांगड्याचा एक येतात.
घालू 100चे घे.
पापलेट.
हे 1000. होय होय, सुरमई आहे मोठी, कोलंबी आहे मोठी, आणि ही आहे, ही बघ सुरमई आहे मोठी, ही बघा, ही मोठी सुरमई आहे. ही पापलेट आहे ही बघा.
सुलभा सुलभा एक बांगडे दे.
हो, आता तुम्ही नंतर शिजरल्या ह्या पेरिया नको 50चे.
मासो महाग आहे ना?
100चे मला दे. हा देते. किती देणार? हे बघा, 1 2 3 आणि हे घ्या 4. आता हा तुम्हाला एक टाकणार.
माका काय ठेवलास? माका काय ठेवलास? अहो नको मला बांगडे, आमच्याकडे कोण नाही खात. ते काकांना नेले त्या दिवशी. मी रविवारी सकाळी येणार आहे. माझे 11 दिवसाचे गणपती आहेत. मला रविवारी नाराज केला तर बघा.
नाही नाही,
ह्याची कशी तुकडा पडतात?
हे बघ काय आहे म्हणजे
मासेच काय नाही, मासे. अरे मासे महाग दे.
शेपटी बाजू काढून टाकते.
लक्ष्मी शपथ दिले नाही, देवा शपथ नाही कोणाला दिले मी?
सुरमई सारखं जाओ
नाही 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 नाही, हजार नाही, आता केक नाही. मासे मग नाही, देवा शपथ.
बनवतो काय तळूच होता.
काय सुकोर आणलंच नाही एकदा, मस्तच झालं.
अच्छा, तुम्ही काहीतरी रांधून काहीतरी घेऊन यावा ना माका.
कडे त्या वाटे जाऊन
खाताच तेवढा सांगतास फोनवर. संध्याकाळचा दुसऱ्या दिवशी घेऊन येवा डब्यात ना वाईस. चव तर बघूया तुमच्याकडची. आणशात कधी आणशात?
त्या दिवशी आम्ही बनवलो आता तुका सैल वाटतं, पण सारात पडली ना काही एकदम
कडक होतात.
ते अर्धा काढून टाक, अर्धा नको.
तर दादा वहिनी गेलेत कुडाळला, त्यामुळे आमच्याकडे खाणारी तोंडात तीनच, तर तिघांसाठी एक एक पापलेट घेतलंय. कटकट नाही. जरा ही कापून दाखवा, कला दाखवा, कला. नाही नको नाही तर करा तुकडा, मोठी करा, जाड तुकडा करा. काय घे?
हे बघ एवढी बघ,
हा
हे स्पेशल तुला ऐकलं.
ती पण वाईज कापूनच द्यावा.
नाही, 200 अजिबात दिले नाही. नाही दिले अजिबात.
किती किलोची असतात काकाई? 2-2.5 किलो आहेत.
नाही दिले बारको अजिबात नाही, सगळं मोठं बांगडा आहे. 205 7 दिले.
नाही, 2 किलो बसत भावा.
हो 200 लावता नाही.
10-12 माणसं होय तेवढी खाऊ घरात. तर श्वेताने गणपती बाप्पासाठी ज्या पुरणपोळ्या केलेल्या त्या दिवशी थोडंसं पुरण उरलेलं, तर तिने माझ्या नाश्त्यासाठी इथे मला पुरणपोळ्या आणि चहा हा प्रकार खूप आवडतो. मी कितीही खाऊ शकतो पुरणपोळ्या चहासोबत. सो आता मी नाश्ता करणार, तोपर्यंत मासे फ्रीजमध्ये ठेवलेत, कारण आता पावसाळ्यातले मासे थोडेसे दोन एक दिवस झालेलेच असतात. फ्रेश मासा इथे पण नाही आहेत तसा, म्हणून खराब होणे, बाहेर ऊन पण होतं, मासे फ्रीजरमध्ये टाकलेत. हे खाऊन झालं, तयारी केली की मग डायरेक्ट आपण हरकुळात जाऊया. Thank you Shweta. तर राजवीर श्वेताला बाय करून आलोय आणि आता ऑन the way घरी जायला निघालोय. आई बाबांना फोन करून सांगितलंय की काय मासे घेतलेत. चला आता आपण छानशी आजी आई सोबत गप्पा मारत मारत एक रेसिपी बघूया. आणि मी तर काय खाणार नाही त्यामुळे, आणि मला असं काही वाटत पण नाही नाही खाता येतं. अगदी मनापासून मी हे 11 दिवस पाळलेत, गेल्या वर्षी सुद्धा आणि या वर्षी पण. काय नाव तुमचं?
मंगेश बाणे.
मंगेश बाणे.
हा, माळावरचे बाणे.
माळावरचे. कुठे राहिला तुम्ही?
आता वसईला राहायला.
वसईला. तुमचं नाव काय काकी?
मी मानसी बाणे.
हा, ओके ओके, छान वाटलं भेटून.
मानसी मंगेश बाणे.
केक आणला, केक. पेमेंट ऍडव्हान्स आहे की नंतर आहे?
पेमेंट आता देतो बोलला, आधी बोललेला ऍडव्हान्स.
हा.
नाही देत, पण नंतर देतो जीपे.
जीपे करणार आहे?
पण नाही, आता देतो बोलला लगेच.
Okay okay okay.
म्हणजे मी प्रॉपरली जेव्हा येईल ना करू लगेच देतो.
नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. फायनली आम्ही घराला कलर मारले, त्यामुळे आमचं घर इतकं छान दिसतंय आणि पाठीमागे जे निळ दिसतंय तो परिताईचा अभ्यास आहे. परीने हल्ली अशा तिच्या हाईटपर्यंतच्या भिंती ज्या आहेत त्या पेनाने पेन्सिलने पेंटिंगचं काम घेतलेलं आहे. आता सध्या ती ते काम घेऊन पावशीला गेली, कुडाळ पावशीला, तिथे तिला कॉन्ट्रॅक्ट आलंय. सो तिथे वहिनींच्या आमच्या घरी पूजा आहे आणि म्हाळा तिथीला वडिलांना तिथीला मिळवायचं आहे म्हाळवसात. तर असा सगळा एकंदरीत कार्यक्रम आहे. सो ते 7 दिवसाचे गणपती विसर्जन करून परवाच गेलेत आणि हा, तिला मस्त काम भेटलंय.
पेन भेटले का?
आणि मी 11 दिवस गणपती दरवर्षी पाळणार आहे असं मी पण केलंय गेल्या वर्षीपासून. सो या वर्षीचे आता हा सेकंड लास्ट डे, उद्या 11 दिवसाचे बाप्पा जातील आणि मग मी माझं वस्पो काढीनच 11 दिवसाचा, त्यात काय विषय नाही. पण आमचे आई बाप्पा वगैरे, बाकी आमचेच आई बाप्पा नाही, इथे कोकणातली बरीचशी मंडळी अशी आहे जी श्रावण पाळतात आणि गणपतीला फुल घातलं की आपले खायला सुरुवात करतात गौरी बिवरीपासून. आमच्या घरी पण 7 दिवस पाळलेलं, 8व्या दिवशीपासून सुरुवात केलेली. सो आता मी फोंड्यातनं सुलभा आत्याकडून तोंड वाईट करून भांडून तिच्याकडनं पापलेट आणि बांगडे घेऊन आलो. म्हटलं आता आणलेच आहेत अनायसे आणि बरेच दिवस 3-4 दिवस झाले व्हिडिओ नाही अपलोड केलाय. विसर्जनाचा व्हिडिओ दाखवायचा आहे, पण अजून 11 दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन आणि तो आधीचा शूट ते सगळं एकत्र करणार आहे. आणि लवकरच आपण दिवाळीत पुन्हा एकदा मसाला स्टार्ट करतोय. सो मसाल्यासाठी कोण कोण इच्छुक आहेत आमच्या आईच्या हातचा, ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. आता जाऊया, आईने काय काय सामान घेतलंय, चटणी कशी करणार आहे, सार कसं करणार आहे आणि मासे कसे तळणार आहेत. मासे तळायला आमचे पप्पा किंवा आजी बसेल, आई नाही बसणार. तर आईच्या हातचं सार बघूया आणि मग पापलेट तळलेले बघूया आणि मग घरात जाऊया, म्हणजे तिकडच्या घरी जाऊया. मी सध्या डोंबाऱ्याचा संसार, तारेवरची कसरत, दोन्ही साईडला असतो. ही दोन टोकं आहेत आणि मधना मधनं फिरत असतो मी. आईशी गप्पा मारू. तर आईच्या डोक्यावर बघताय, ही इतकी वर्षाची मेहनत आहे सगळी आणि ही आमची आई आहे. कॉम्बिनेशन वेगळा आहे आज, मग पण छान वाटतोय, नाही चांगला वाटतोय पण, आहे ना, येल्लो आणि जांभळा.
ड्रेस ड्रेस.
आईने आमच्या घेतलं इथे चटणीसाठी काय घेतलंय?
बांगड्याचं सार ना.
हा, चटणीसाठी काय काय घेतलंय?
खोबरं, दोन ओल्या मिरच्या, कांदा, टॅमॅटो, लसूण आणि आलं.
आणि तिकडे मिरचीची पेस्ट करणार त्यात काय काय आहे?
त्यात मिरची भिजत घातली आहेत. हां, बेडकी घातली, बेडकी मिरची घातली भिजत.
संकेश्वरी का बेडगी? बेडगी घालते. संकेश्वरी पण घालतेस ना तू?
चालते हो. बेडकी मिरची, धणे एक चमचा आणि बडीशेप एक.
आणि तिरफळ असली तर तुम्ही घालू शकता.
तिरफळ, हां, तिरफळ घालू शकतो आणि बांगड्यात हवीच तिरफळ, त्याशिवाय साराला चव नाही येत.
तिरफळ, हा, तिरफळाने जेवणाला चव येते.
हा, आहेत आहेत.
आपल्याकडे आहेत काय? मग ती घालायची राहिली बघ, मला आठवण, मी आठवण केली, 5 रुपये दे मला.
चल, घालते घालते.
हा.
तिरफळ.
चल घाल घाल घाल, वाट पेस्ट कर, मग आलो.
हो, पान घेऊन या.
तर बांगडा आणि 3 पापलेट, तिघांसाठी 3 अक्की अक्की खाऊसाठी आणलो. मासो फ्रेश आहे ना?
पान घेऊन या.
बरोबर काय मासो?
बरे आहेत, दोन्ही उले बरे आहेत, वास नाही येत.
आणि नाही कडक पण हा अजून, तशी काय नरम नाही.
हो, हे बघ कडक आहे.
आता आगोळ लावल्यावर समजात त्यांचा खरं रंग.
लिंबू लावू काय?
लिंबूपेक्षा कुकमाचं पाणीच बरं.
कोकमाच्या पाण्यात घालायला लागता
काय
नको, जाऊ दे विषय.
तयावर लिंबू.
मसालो
चिरचिर आता लिंबाच्या पाण्यानं सुकता सगळा.
काय त्याल
नको, घेतला टेबल घेतला.
किती घाण निघाली.
मासो बाकी डेंजर साफ करता ही.
हा,
मासे साफ भारी करतस.
तो साफ केल्याशिवाय खाऊ काय? असा एक काळा बिळा असता नाही.
तर ही होत आमच्या पप्पांची कोंबडी. अजून एक बॅच आहे लहान बारक्यांची. ए ते खाऊ नको, चल रान मारलेलं तिथे, हट.
हा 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 हा.
मस्त लागतं.
तर मंडळी, आजीनं आमच्या ही अशी मच्छी साफ केलेली, असा शाप सडसडीत सुकवलं ना. आजी सगळ्यात आवडतो मासो खायचो तुझो?
माझं मी ह्या खात नाही वागळा, कारण ऋषी आहे ना.
हं, काय खायत नाही नाही तुका खयचो मासो लय आवडता?
मासं कसले आवडतं, त्या बांगडे बिंगडे आवडतात, खोटा काय बोलायचा.
बांगडे आणि पापलेटा. चला,
पापलेटा ते लय असायची रसम आणायची, लय असा आणायचे ना.
पापलेट तळशी ना तू? तळशी ना पण तू?
तळताय ना तिथं
कोण ती माया कालन करता, तू तळशी?
ना तिथं चल.
माका शिकव, मी तळते. चल थांबा, मी आधी ह्या कालन करून येतोय. तर आम्ही आता चुलीकडे आलोय. आजीने छान मच्छी साफ करून दिली आणि दरवेळी आजीची उपस्थिती असेल तर मच्छी आमची बऱ्यापैकी आजीच साफ करते, कारण तिचे उसके बायात का खेले. आणि इथे ही चूल पेटवली, ती पण आजीनेच पेटवली. आता आम्ही त्यावर लंगडी ठेवली आहे. आता आपण काय करणार आहोत सगळ्यात आधी?
बांगड्याचा सार.
एवढ्याशा लंगडीत तुमचं तिघांचं होईल?
होईल होईल.
रात्रीपुरता पण करून टाकायचं ना हातावर, कमी होईल असं वाटेल, लंगडी छोटी आहे.
हो हो. नाही होईल, भरपूर होईल. आम्ही काय जास्त सार खात नाही.
हो, काय म्हणतेस माकाच सांगशी कमाल.
चटणी असेल तर खातो जास्त माशाची.
चटणी दाखव.
सार भात खाणाऱ्यांना सार लागतो जास्त.
बरं, तू नाही भात खात अजिबात?
मी भात नाही खात जास्त, पण तरी पण जाड झाली.
अरे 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 बाबा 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 बाबा, चटणी दाखव.
बापरे.
ओके, तर ही ती बेडगी मिरचीची चटणी आहे, ज्यामध्ये धने, बडीशेप आणि तिरफळ घालून थोडं आपण पाण्यात भिजवून ठेवलेली.
लसूण. हा, आणि लसूण आलं घालून वाटली पेस्ट.
आणि आधी फोडणी द्यायचं नाही हे लसूण आधी फोडणी द्यायची.
काय आधी लसूण फोडणीला द्यायची, मग कढीपत्ता ना?
हा
हम्म.
तसंच करते आई, आधी लसूण घालते,
हा मग
मग कढीपत्ता.
मग कढीपत्ता घालते, मग ही चटणी ना.
हा चटणी बिटणी नाही घाल, ती लसूण सोडून ह्या ओकळी तेलात आणि कढीपत्ता मग जाळता येत.
हा, मग ही चटणी. ओके. लालबागला फिश मार्केट कुठे आहे?
लालबागच्या मार्केटला.
तुमच्या एडगावातलं फिश मार्केट कुठे आहे? वैभववाडी.
बघलं नाही गेलो तू?
तर वैभववाडीतच ना पण तुमका बाजार वैभववाडीतच ना?
हो केव्हा नेलास? हो हो हो. आता काय केलं नाही बघलं, जागा रे दोन भाटी होती आमच्या.
हे काय? होय होय, आता जाऊया आपण येडगावात, संतोष मामाकडे जाऊन येऊया.
जाऊया जाऊया एकदा. हा बरं बरं माझं बरं एका देखवलं तू बरं केलं.
चला आता आपण हा त्याल घालूया. ओके, तर तेल तापलेलं आहे. आता काय करायचं आहे?
लसूण टाकायची.
बरं, सगळ्यात आधी लसूण घातली आहे आणि मग कढीपत्ता. आता अजून जरा तापायला पाहिजे ना चांगला.
हम्म. तापलं ना.
कांदा खोबऱ्याची काय मेजरमेंट असते आई?
कांदा जरा गोडूसपणा करतो रे, हा सार आहे ना, जरा तिखटच पाहिजे.
हा, म्हणून कांदा खोबरं कमी घ्यायचा.
हा, फोडणीला याला लसूणच लागतो साराला.
म्हणजे मिरचीची पेस्ट आणि कांदा खोबऱ्याची पेस्ट ही एकमेकात जेव्हा समांतर होते तेव्हा तिखटपणा हे होतो, बॅलन्स होतो.
हा, येतो. हम्म.
नाही तर फक्त मिरचीची वापरली तर खूप बगबगी होईल.
हा,
म्हणून त्याला सौम्य करण्यासाठी कांदा खोबऱ्याची प्युरी करतात, म्हणजे चटणी पण वाढते आणि चव पण येते.
पेस्ट टाकतात. हा, चव पण येते.
ओके, तर कांदा आणि कढीपत्ता असं छान लालसर झाला की आपण त्यामध्ये तिखट चटणी घालणार आहोत.
मिरची चटणी.
हां, 2 मिनिटात मला चायनीजवाल्याचा फील दिला ना आई. डेंजर आहेस तू.
आणि त्याचं पण ना दिसावले काय काय तुला काय काय आवडलं माझं
शेजवान चटणी वाटते. तर ही चटणी छान तेलात परतून घेतल्यानंतर आपल्याला ही वाली चटणी घालायची.
हा,
अजून थोडीशी लागेल का आई? थोडी, बस बस बस. म्हणून सांगतो लंगडी जरा मोठी आहे, ऐकत नाही झाली तुम्हाला.
बस झालं. सारच होणार आहे पातळ.
बर, आणि तुम्ही तिकलं पण असंच करू शकता, फक्त आता यामध्ये तुम्हाला पाणी ऍडजस्ट करायचं आहे.
हो, कोकम कोकम टाकायचं.
आता नाही कोकम घालायचं आई यात, आधी पाणी टाकायचं.
चालेल.
आमची आई आली ना स्ट्रॅटजी विसरते जेवणाची. कोकम मग हे पाण्यात काय टाकायची
पातळ येलं ना. हा,
नारवेला वगैरे एकदम वाटण लावून टाकतो ना, तेव्हा एकदमच टाकून टाकून
तेव्हा हो तर वाफेवर येतात घे पाणी. तू म्हणतस तर पण बरोबर नाही असं नाही.
अंदाज पण कळता, त्याचा पाणी केला तर अंदाज पण कळता पप्पा.
त्याला काय फरक नाही पडत.
आणि घाल जरा, बस आई बस
पातळ म्हटल्यावर पप्पांना अगदी पाण्यासारखा पातळ पाहिजे, अगदी पाणी.
बस आई बस. हा
हा,
रस.
रस रस बरोबर.
हा, तर आपल्याला थोडीशी हळद पण घालून घ्यायची. हळद पोटासाठी चांगली असते, बाकी तिचं काही काम नसतं जेवणात. विनाकारण आपलं ते मीठ मसाल्या सोबती हळद लागतं. तर आपण चवीप्रमाणे घरची कोकमं घालतोय. यंदा कोकमांचा भाव कायच्या काय, पूर्वी 300 रुपयात लोकांना नको असायची, 250 घ्यायची. यंदा 550, 600, 650 रेट चालू आहे कोकमांचा.
ही बस.
हो, या वर्षी आम्ही करणार कोकमा भरपूर करणार.
800 रुपये होणार आहे. हे बाई हात घाल, काय रे गेला, हे का लाव ना आजी.
हम्म.
तर आता आपण जे तळायचे त्यासाठी हे मासे घेतलेत आणि हे कोकमाचं पाणी घेतलं इथे. तर आजीला सांगितलं आता म्हणजे माशांका लाव, म्हणजे जेवण पटकन होईल.
हम्म.
Helping hand. Okay, तर काल ना कढीला आईनं आमच्या कोकमं घातलेली होती. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मग मासे, बरोबर ना?
आता मीठ टाक. हा,
हे बाबा असा करायचा, या बघ असा करायचा, ह्याच्यात बुडवायचा, ह्याच्यात बुडवायचा, असा करू.
मसालो घातलेला काय यात?
नाही.
नाही मसाला नाही घालू.
अरे कोकमाचाच रस हा.
हो, आगळ चांगली
हो, पाणी लय घातलास
आईला डेंजर आहे,
पप्पांनी चांगला केला आगळ.
ह्याच्यात आता मसाला.
लाल भडका अगदी.
4 वेळा त्याला आगळ लावलाय.
होणार नाही लाल भडक.
चला यात आता मासे सोडूया.
पाणी लावतो नाही.
आणि मासे शिजायला हलके असतात, त्यामुळे मासे घातल्यानंतर एक हार्डली 5-7, 5च मिनिटं, 7 पण नाही, खूप बोललो, 5 मिनिटांनी गॅस बंद करा.
हो. हवी तर कोथिंबीर टाकू शकतो आपण.
कोथिंबीर शिवरा, थोडासा कढीपत्ता वरून कापून घातला तरी चालतो, चालतो असं ह्याला पण चालतो.
नाही, चटणीत कढीपत्ता घालायचा. सारात कोथिंबीर.
बर चला आता कालवण झालेलं आहे, तर पटकन मासे. आजीने इथे कोकमाचं पाणी लावून दिलं ना, इथे बेसनचं पीठ घेतलंय, घरचा मसाला घेतलाय, मीठ घातलंय आणि रवा घेतलाय. आता हे मिक्स करून घ्यायचं, मग हे ह्यात अल्टी पलटी करायचं आणि तव्यावर सोडायचं. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला हे पिठात छान कोटिंग करून घ्यायचंय आणि मग तेलात सोडायचंय.
हम्म. टाकी चॉकलेट आपण.
आणि तवा आमचा खानदानी आहे, कृपया कोणी तव्याबद्दल काही चर्चा करू नका.
कमेंट देऊ नका, कारण का आधी असंच होतं, त्याला काही इलाज नाही.
हां, चुलीवर ह्या असलाच होता, नाही तर तुमका ॲड्रेस माहितीच आहे आणि काय करू जात आपण माहिती आहे.
हा, मागे घालू नको.
आजी झाला जेवण?
झाला आता सार झाला, मच्छी तळून झाली आणि चपाती आणि भात.
आता रविवारी बकऱ्याचा खाऊ घ्यावा सांग.
हा.
आई रविवारी काय पाया सूप?
काही आण.
आता लावते ना धारायचा तिचा.
आईची अशी वजरी मिस करतोय यार मी.
हम्म.
काय चला मी फक्त बघू शकतोय, मी खाऊ नाही शकत. ए घाल घाल तू आमटा होऊन दे.
पाणी नको घालू.
मायला. बरा झाला ह्या, बरा स्वतःच करायचा, स्वतःच सांगायचा, मस्त झाला वा.
मस्त. खरंच का?
अरे
आजी बरा हो बरा.
इकडे आमच्यासारखा वाढ, आमच्यासारखा दे आणि
तुम्ही आता वाढवू नको बोललात मला.
नंतर विचार की कसं झालं ते.
अगं आता खाल्लंय चिकन,
नाही त्याच्या आधी काय खाल्लं का की ते?
लस्सी, आईस्क्रीम.
त्याच्या आधी अहो काय काका हे काय आहे काका? तर छान ऊन पडलंय बऱ्याच दिवसांनी आणि सगळे छान पोटभर जेवले, बरं वाटतं असं सगळ्यांना जेवताना बघून. आणि मी खात नसलो तरी माका सगळ्यांका खाऊ घालूक आवडता, म्हणजे बनवलं आईनेच, पण असं इन जनरल सांगतोय. गणपतीला सगळ्यांकडे माणसं आलेली, सगळी घरं उघडी होती. आता सगळी घरं पुन्हा एकदा बंद झाली आहेत. ओ रानो बरा हा काय म्हणतास? चहा नको आता, मी जेवूक जाते, जेवले नाही. होय होय आजी बरा.
तर हीच आता शेवटची संपत्ती उरली याकडे. जोपर्यंत ही माणसं आहेत तोपर्यंत दारं उघडी आहेत, त्यानंतर मग घरं सगळीच अशा पद्धतीने बंद दिसतील. तर मंडळी, मी घराकडे पोहोचले. माझ्यासाठी हे लोणचं घेतलंय श्वेताने. इथे माझ्यासाठी वाटाण्याची ही आमटी केलेली आहे आणि पापड आणि भात. सो उद्याचा एक दिवस अजून नो नॉनव्हेज, मग रविवारी तुटपडो आंदोलन. सो आता मी जेवते, तुम्ही पण जेव घेवा. श्वेता जेवते, माझ्या वाटणीचं राहिलंय.